जय शिवराय बांधवांनो, काल हायकोर्टानं ज्या खारघरच्या मैदानाच्या संदर्भानं संदर्भानं टिप्पणी केली होती किंवा तिथं तुम्ही आंदोलन करू शकता अशा पद्धतीची काही जी चर्चा कालपासून सुरू आहे, मी आणि आपले मुंबईतले समन्वयक चंद्रकांत भोसले दादा आम्ही दोघांनी म्हटलं की बाबा एकदा बघून तरी येऊया नेमका खारघरचं मैदान काय आहे. तर मी आपल्याला दाखवतो, सगळ्यांनी बघा. हे पेठपाडा नावचं मेट्रो स्टेशन आहे. इथं हळूहळू सावकाश सावकाश. हे असं इथून जे मैदान चालू आहे त्या वरच्या सगळ्या बिल्डिंग असं पूर्ण ते डोंगर, डोंगरांच्यापासून तिकडं असं मला असा अंदाज वाटतो कोपऱ्यापर्यंत हा सरळ एक चौक आहे मोठा. आता मध्ये थोडे बहुत गाडी वगैरे आहे, तुम्ही बघू शकता इथं पाणी भरलेलं आहे, सगळा चिखल आहे. मराठवाड्यातले मराठे लाखोंच्या संख्येने येणार, हे तर सगळे चिखलात बसवायचे का आपण? काही व्यवस्था नाही. त्यात किती साप असतील, याच्यात किती विचुकाटे असतील काय माहित ना. आम्हाला त्या विचुकाट्यांमध्ये सापांमध्ये राहायची अडचण नाही. हे मैदान जवळपास सातशे एकराच्या आसपास असेल अंदाजा, मी म्हणतोय सातशे आठशे एकर. माणसं किती आले तर बसतील, त्याचे काही अडचण नाही. पण ह्याचा एक सगळ्यात मोठा तोटा काय आहे, तुम्ही इथे एक वर्षभर जरी राहिला तरी कोणाला काहीच फरक पडणार नाही. आपल्या आंदोलनात दखलच घ्यायची परिस्थिती काही होणार नाही. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण आंतरवली जे काही सभा झालेली असेल तिथली आपण सभा बघितली आहे, ग्राउंड बघितलेलं आहे, शंभर दोनशे तीनशे एकर, त्याच्यापेक्षाही मला खूप मोठं वाटायला लागले हे सगळं. जर खरंच मराठ्याने जर ठरवलं तर मग आज मागच्या आंतरवलीमध्ये एक दीड कोटी लोक आले होते, तर चार कोटी मराठ्यांनी यायची जर तयारी असेल, मराठ्यांनी जर ठरवायचं असेल किंवा सरकारला नाही आम्हाला जर द्यायचंच नाही म्हणलं ना सरकारने, तर सगळ्या घराघरातून मराठा निघाला पाहिजे, हे सुद्धा मैदान भरलं पाहिजे. अशी तयारी असेल तर करू, पण इथं काही फरक पडणार नाही. एवढ्या लाख करोडो लोकांना बसून ठेवणं आपल्याला अडचणीचं होईल. आपण आझाद मैदान हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. आम्ही बघूया आज परवानगी कसे काढता येते, काय काढता येते. पण जर समजा काही झालं तर आपल्याला व्यवस्था काय होईल म्हणून आम्ही इथं बघायला आज इथं आलेलो होतो. अडचणी काय आहेत, काय आहे.
हे जे दिसतंय ना मैदान, हे अर्धच आहे. अजून ह्या साईडला बी तुम्हाला अगर अजून क्राऊड वाढला तर त्या साईडला मेट्रोच्या पलीकडे जी जागा आहे ती बीकेसी साठी जागा सोडलेली आहे, ती जागा पण सरकार उपलब्ध करून देऊ शकते. पण जसे योगेश दादा बोलले की काही अर्थ नाही इथे बसून, इथे तुम्हाला वर्षभर जरी बसला ना तरी पण काही सरकारला फरक पडणार नाही, उलट त्यांना बरं आहे.
चलो, काय उपयोग नाही, चला.